नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या प्रमोमध्ये आता पार्थ नंदिनीला सांगत असतो की प्रत्येक लग्न हे दुसरा चान्स अगदी म्हणजे डिझर्व करत आहे. तर हे ऐकून नंदिनी विचारते की म्हणजे तुम्ही 6 महिन्यामध्ये काव्याचं मन जिंकू शकाल? तुमच्या आणि काव्याचं लग्नाचा हा गुंता आहे, तर तो गुंता सोडवण्यासाठी मी नक्की तुम्हाला मदत करेल. तेव्हा आता काव्या हे सर्व ऐकत असते आणि पार्थ आता अगदी काव्याला अगदी ह्या नात्यात दुसरा चान्स देण्यासाठी म्हणजे दुसरी संधी देण्यासाठी अगदी पूर्णपणे तयार असतो आणि काव्याचं मनसुद्धा तो जिंकणार असतो. त्यानंतर आता इकडे नंदिनी ही जीवाच्या हातामध्ये ते लेटर देते, कारण तिलासुद्धा आता जीवाला दुसरा चान्स द्यायचा असतो. आणि जे काही लेटर आहे तिला असं वाटतं की हे पत्र यांनी मला अगदी डिव्होर्ससाठीच पुन्हा दिलेलं आहे, कारण गेल्या वेळचं पत्र वाचून तिला जो काही डिव्होर्सचा धक्का बसलेला असतो आणि यावेळेस मात्र असं काहीतरी नको आहे म्हणून तिला ते पत्र वाचायचेच नसते. तर आता जीवा म्हणतो की अगं तू चुकीचं पत्र वाचलं होतं. तेव्हा आता नंदिनीचा जो काही गैरसमज झालेला आहे तर तो दूर होतो. तर नंदिनीसुद्धा आता जीवाला आणखीन एक संधी देऊन जीवा आणि नंदिनीसुद्धा आता कसे परत एकत्र येतात ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.